आज या ठिकाणी शिरवली या गावामध्ये जे कृषी महाविद्यालय आचळोली आहे, तेथील जे रावेचे विद्यार्थी आहेत, ग्रामीण कार्यानुभव जे अनुभव याच्यामध्ये जो त्यांचा 3 महिन्याचा प्रोग्राम आहे, त्या प्रोग्राममध्ये कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यावर्षी शिरवली या गावाची निवड झालेली आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने ते या ठिकाणी कृषीविषयी अनुभव, कार्यानुभव घेत आहेत. याचाच एक भाग म्हणून त्यांनी आज या ठिकाणी रानभाज्यांचं प्रदर्शन आणि कृषीविषयी जे विविध अवजारं आहेत त्याबाबतचं प्रशिक्षण या ठिकाणी, प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये गावकऱ्यांना या कृषीविषयी जी माहिती आहे त्याचा चांगला अनुभव येईल. जे वेगवेगळे उपक्रम आहेत कृषीमधले, इंटिग्रेटेड फार्मिंगचा असेल किंवा वेगवेगळे जे कृषीविषयी अवजारं आहेत त्याची माहिती असेल, जे फळ लागवड आहे याच्याविषयी चांगली माहिती या विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांना दिलेली आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून जो कोकणातील शेतकरी आहे तो कुठेतरी आपल्या कृषीकडे जास्त लक्ष केंद्रित करेल आणि या कृषीकडे एक व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहिल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या विद्यार्थ्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांना खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कृषी महाविद्यालय आचलोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शिरवली ग्रामपंचायत शिरवली बौद्धवाडी विहारात रानभाज्या प्रशिक्षण आणि कृषी केंद्र विभाग यांच्यामार्फत जी काही तांत्रिकदृष्ट्या त्या नवीन नवीन यंत्रणा आणि सेंद्रिय खतं, कृत्रिमरित्या खतं वापरून भाजीपाला विषयक प्रात्यक्षिक या ठिकाणी घेण्यात आले आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित महाड तालुक्याचे तहसीलदार शितोळे साहेब, पंचायत समिती सभापती, त्याचप्रमाणे या गावचे आजी माजी सरपंच, उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर महिला मंडळ, उपस्थित सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे, आजचा जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामधून नक्कीच या ठिकाणी नवीन नवीन शेतकरी तयार होतील आणि या कार्यक्रमाचा नक्कीच आमच्या शिरवली गावच्या लोकांना फायदा होईल. आणि हा जो काय या शिवदूताने कृषीदूताने कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा नक्कीच या ठिकाणी फायदा होऊन एवढ्या शेतकऱ्यांमध्ये कमीत कमी 10 शेतकरी जरी पुढे येऊन शेती केली त्याने दिलेल्या मार्गदर्शनानुसार, तर नक्कीच शिरवली गावाचं आणि आमच्या ग्रामपंचायतचं जे काय घेतलेली मेहनत फुलफळाला येईल अशी मी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाव्यतिरिक्त अपेक्षा बाळगतो. आणि आलेल्या सर्व कार्यक्रमाला उपस्थितांचे मी या ठिकाणी शिरवली ग्रामपंचायतच्या वतीने आणि शिरवली सरपंच या नात्याने सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.